नमस्कार मित्रांनो, मी अशोक कबनूरकर बोलतोय. मी आपल्यासमोर एक बोधकथा सांगणार आहे. एक दगड फोड्या होता. त्याचा व्यवसाय दगड फोडायचाच हा होता. उन्हाळ्याचे दिवस होते. तो जंगलामध्ये जाऊन दगड फोडत होता. दगड फोडत असताना ऊन त्याच्या डोक्यावर पडत होतं. घामाच्या धारा येत होत्या. त्याची तगमग होत होती. त्यानं वर पाहिलं तर सूर्य तळपळत आहे. त्यानं देवाला विनंती केलं, देवा किती सूर्य तळपळत आहे माझ्यावर, देवा मला सूर्य केलं तर बरं होईल. देवानं त्याची गोष्ट ऐकली आणि त्याला सूर्य केलं. सूर्य केल्यानंतर तो सूर्य झाला आणि ऊन पृथ्वीवर कडक टाकू लागला. पृथ्वीवर लोक थरथर कापू लागले, घायाळ झाले, पाणी नाहीसं झालं, झाडं सुकून चालले. त्यावेळेस परमेश्वरानं मेघराजाला बोलवलं, ढगच ढग ठेवलं. मग पृथ्वीवर उज प्रकाश न पडता ढगावर पडू लागला. लगेच त्यानं म्हटलं, देवा मला ढग कर. ताबडतोब परमेश्वरानं त्याला ढग केलं. ढग झाल्यानंतर एवढा पाऊस पडू लागला, एवढा पाऊस पडू लागला, अतिवृष्टी झाली, झाडं उन्मळून पडले, शेत खासून गेले, जमिन्या नायनाट झाल्या, दगडच दगड होत होते, पण खडक मात्र हालत नव्हता. त्या मेघराजाला वाटलं खडक हालत नाही, किती मजबूत आहे. त्यानं लगेच म्हणलं, देवा मला खडक कर, आणि तो खडक होऊन बसला. थोड्याच वेळात दुसरा एक वडर आला आणि दगड फोडत होता. त्यानं बघितलं किती भारी माणूस आहे, देवा मला वड दगड फोड्या कर, आणि ताबडतोब तो दगड फोडत झाला आणि दगड फोडत होता. बोलण्याचा तात्पर्य म्हणजे कोणत्याही गोष्टीचा अतिरेक जास्त करू नये. कोणतीही गोष्ट करत असताना, कोणतंही काम करत असताना मर्यादेमध्ये करावं. धन्यवाद.